त्या अर्थाने माझं कोण आहे मी आणि माझी पत्नी दोघं जण प्रचार करत होतो माझं नाही इथं नातं होतं ना कारखान ना सुदगिरणी कारखा, ना, ना पिठाची गिरणी मी फक्त कामाच्या जोरावरती मताचं दान मागितलं विरोधी उमेदवाराने काय केलं विरोधी उमेदवारानं या ठिकाणी घराघरात पैसे वाटले विरोधी उमेदवारानं काय केलं या ठिकाणी विरोधी उमेदवारानं या ठिकाणी बुटा सकट विरोधी उमेदवार मोहिथे पाटलाच्या पाया पडला हे पश्चिम भागाला पटल नाही आणि अनेक जणांनी अनेक जणांनी पुंडितराव नंतर तुम्हाला बोलायला संधी दिला अनेक जणांनी या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या एका नेत्याने त्यांना वाटलं महाविकास आघाडीची सत्ता येईल आपण स्वीकारू उत्तम रावला आपल्याला मंत्री करतील आपल्याला पालकमंत्री करतील असं स्वप्न ठेवलं कपडे शिवून ठेवले आता आपल्याला शपथ घ्यायची परंतु देवेंद्र फडणवीस म्हणते ठरवलं की कार्यक्रम असतो पथ आधी तो पार्टी सुरू होई एक लाख आठ हजाराचं लिडर आहे इथं उत्साह आहे तिकडे सुतक पडलंय सुत ताकद म्हणतात ताकद एकटा कार्यकर्ता नाडला एकता आम्ही आम्ही हरवो जरी असलं तर कारण नाही सिंगणापूरचा एक शब्द लक्षात ठेवा मायसरस तालुक्याच्या जनतेला मी शब्द देतो माझं शिखर सिंगापूरच्या मंदिराकडे तोंड आहे या ठिकाणी महादेवाची शपथ घेऊन सांगतो मायसरस तालुक्याला मी कधी एकट पडू देणार नाही काळजी करायचं कारण नाही यांच्या टोप्याला हे तरने पोरं पाडतील जे आहेत जुने यांचे जुने खोड जे आहेत यांना हे पोरं पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिकेला पाडतील आता काय सुरू झालं असं झालं विरोधी उमेदवार म्हणाला लाडकी बहीण अरे लाडकी बहीण आहे आम्ही दिलं ते त्याचा अभिमान आहे बहिणीने आम्हाला साथ दिली परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे भैया मला काल तुम्ही म्हणले असं म्हणू नका सुजय भैया म्हणले पण घरादारा सकट सगळे बाहेर पडले तरी पट्टेनी एक लाख आठ हजार मते घेतले <téléphone> <स्थाथ> मी सहन केलं भैया आजच्या पाच वर्षामध्ये मी फार सहन केलं माझा तो स्वभाव नाही मी लढणारा काय करता विरोधी उमेदवाराला सांगतो జరి సగ సో కార్యకర్త మీ మహావా తాంవ కే రాజ్యా जर कार्यकर्त्याला दंगबाजी केली कुणाला जर धमकी दिली तर मी फांग हरत नसतो कोणाला हा रामचा लागणारा कार्यकर्ता कुणाच्या भारताला घाबरत नाही काहीच कारण नाही वाघ लढून आला लढून चांगल्या चांगल्या चांगले चांगले अंगावर सोडावं आहे तुमचा त्या एक तुम्हाला सांगतो मी कुणालाही घाबरत नाही मी लढणारा कार्यकर्ता चळवळी तुम्हाला तीस तीस केसेस आणल्यावर पर्यंत आलेलो आहे माझा खरा स्वभाव अजून लोकांना माहीत नाही आहे आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर आम्ही भविष्यामध्ये जशा असतं उत्तर देऊ आमच्या कार्यकर्त्याचा जर रक्त सांगलं तर तुम्हाला मी सांगतो की सरकारची काय ताकद असली ती दाखवून देऊ झाला मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पूर्ण ताकदीने लढायचं आहे भारतीय जनता पार्टीने या शंकर कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये दिले हे मला म्हणतात हे मला काय म्हणले की राम सत्त्याला रात्रीच आमदार केला यांना दहा मिनिटांमध्ये विधान परिषद भाजपने दिली रात्रीच आमदार केला म्हणले यांना विधान परिषद दहा मिनिटात आमच्या भारतीय जनता पार्टीने दिली हार सहन केला <Sessly> यापुढे हे या सहन करणार नाही यापुढे सहन करणार नाही तुम्ही ज्या भाषेत समजाल तुम्हाला जी भाषा समजते त्या भाषेत हा नरेंद्र मोदी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस चा पाठ्या तुम्हाला उत्तर दिल्या मित्रांनो <तुम्हें। रुपुत्तर। Siri> मला वाटतं मी का लवू आमचा आमच्या कडामुचा कार्यकर्ता संतोष शिरतोडे त्याला आजच्या दिवशी शिवाय दिला अध्यक्ष केलं आणि हा गावामध्ये मत गोळा करत होता ती प्रेरणा आमची आहे ती प्रेरणा आमची आहे मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आता काही लोक म्हणतील आपला अजित मिळत होता ते म्हणतील आम्ही मदत केली हे केली ते केली तालुक्याने बघितलंय सगळ्यांनी कड प्रचार केला पठ्ठ्याने तरी एक लाख आठ हजार घेतले अजिबात नाही मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो ही निवडणूक पूर्ण ताकदीनं मी फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर फोडलो आपल्याला आपल्याला अदृश्य शक्ती म्हणजे इथली जनता आहे जी सायलंट होती जी सायलंट होती बोलू शकत नव्हती त्यांच्या जीवावरती आपण ही मतं घेतल्यात दुसरी कोणती आदृश्य शक्ती नव्हती या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट आहे मित्रांनो त्यावेळेस एक वट असतो एक मिनिटस आता तुम्ही शांत घ्या राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो मित्रांनो भारतीय जनता पार्टीचे नेते बघतील काय करायचं ते परंतु आपल्याला सांगतो ज्यावेळेस एक मोठ असतो त्यावेळेस ते मोडलं जातं दोन बोट असतील त्यावेळेस मध्ये मोडले जातील त्यावेळेस मुठ्ठी होते ना त्यावेळेस कुणी काही वाकडे करू शकत नसत काळजी yeah! करायचं कारण नाही काही लोकांना वाटलं राम सातपुते निवडणुकीत धारला म्हणजे सुजय भैयाने सांगितलं राम सातपुते निवडणुकीत धारला तर भैयांना वाटलं होतं की इथं एक शोकाकुल वातावरण असेल एकदम निगेटिव्हिटी असेल किंवा शोकसेवेसारखा असेल वगैरे असं परंतु भैया मी चळवळीतला कार्यकर्ता आहे लढणारा कार्यकर्ता हरणारा नाही त्यामुळं काळजी करायचं कारण नाही काही जण वाटतंय निवडणुकीत आपण फार वापरलं त्यांनी की पडला की निघून जाईल हे मी तुम्हाला एक पक्क सांगतो समोरच्या विजयी उमेदवाराने आताच सुरू केलंय आताच काय सुरू केलंय हे मग त्याचे मतच पडलं नाही म्हणते मतच पडले नाही असं म्हणत परंतु असं नाही आहे त्यांनी प्रामाणिक काम केले ज्यांनी केलं त्यांनी केलं म्हणायचं त्यांनी त्यांचं प्रामाणिक काम केलं परंतु आपली इतकी पक्की होती की आपण त्या ठिकाणी फडक्यात राहिलो फडक्यात राहिलो परंतु विश्वास आहे मला की आपण जो विजय मिळवला आपण जो लढलो ताकदीने जीवानीशी आपलं अनेक कार्यकर्ते नाव सांगते आपला वैभव कार्यकर्ता स्वतःच्या घरून डबा घेऊन जायचा या ठिकाणी तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पत्रक वाटायचा आपला बंडू सोंटके परीडचं छोटस दुकान आहे सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत प्रचार करायचा आपले चेअरमन असतील अशा अनेक कार्यकर्ते ज्यांनी दिवस रात्र आपली मेहनत केली आपला कार्यकर्ता फटका होता पण ताकदीने आणि चिवटीने पळाला हे खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा आहे आणि मी तुम्हाला लिहून देतो आपलं सरकार आहे राज्यामध्ये सरकार आहे आणि केंद्रातही सरकार आहे आम्ही कोणाला छेडणार नाही आम्ही कुणालाही काही म्हणणार नाही आम्ही आमचं काम वाढवणार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या शाखा गावागावात काढणार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखा गावागावात काढणार त्या ठिकाणी लहूजी शक्ती सेने शाखा गावागावात काढणार आम्ही आमच्या सोबत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल सगळ्याच्या शाखा गावागावात काढू जी ताकद ज्या ज्या पक्षाला लागते ती सगळी ताकद घेऊ परंतु मित्रांनो आपल्याला आता या ठिकाणी हटायचं नाही पूर्ण ताकदीने लढायचं पूर्ण तात्केने लढायचंय हे निवडणूक अतिशय महत्वाची आहे महत्वाची होती कारण माळशिरस तालुक्यातल्या जनतेने ठरवलं होतं ठीक आहे काही भागामध्ये आपण कमी पडलो निवडणुकीनंतर आता त्या विषयावर जाळगाव विषयावरती आपल्याला हे होईल परंतु आपल्या कनिरचे गडी त्रोज बारा पैवन आपल्या फडतरीला असायचे छोटासा कार्यकर्ता आपला सागरगुळक असल रवी असल या छोट्या छोट्या कार्यकर्ते या कार्यकर्त्याला दम द्यायचे होतो की तुम्ही असं करा तसं करा फडतरी गाव साडेआठशेच लीड आहे आपल्याला किती आठशे आपलं लोणंदचा असणार रावसाहेब रावसाहेब आपला छोटासा कार्यकर्ता आहे कधी राजकारणाचा काही गंध नाही कशात नसतो परंतु लोणंद गाव समोर त्याला वाटायचं आता काय वन साइड होईल पन्नास साठ लीड आहे आपल्याला बरोबर रावसाहेब कितीच आहे दीडशेचं लीड आहे फक्त आपल्याला लीड दीडशेच आहे ही आपली कार्यकर्त्याची ताकद आहे अशा अनेक कार्यकर्ते असले आपला पिरळ्या असेल कार्यकर्ते छोटे छोटे कार्यकर्ते लढले आपल्याला त्या ठिकाणी पासष्ट टक्के मत आहे फोनसिरसमधला एक पुडारी फोनसिरस मधला आपला एक पुरा एक पुढारी तो आपल्या कार्यकर्त्याला रोज दम द्यायचा तुझं बघून घेईल तुझं हे करील पाईप फोडीन रस्ता अडवीन आपल्या कार्यकर्त्यांनी तिथं अकराशेच लीड दिलं किती आणि नातेपुतेमध्ये नातेपुते मध्ये आम्ही तुम्हाला दोन हजाराचं लीड देऊ वकील साहेब म्हणून लय मोठे पैसे आणले तिकडून <laughs> नातेपुते मधल्या एका मोठे पैसे आणले त्या ठिकाणी बाराने जे एकवीस ढोले पंचवीस पैसे वाटले परंतु तरी पण आपण दोन हजाराच्या जवळ लीड घेतलं ही नातेपुत एकोणीसशे तीस मताचं लीड नातेपुते मध्ये घेतलं <laughs> अग्रूज मधला अग्रूज मधला आपला महादेव सारखा कार्यकर्ता असेल निलेश असेल छोटे छोटे कार्यकर्ते भैया सारखी ताकद आपल्यासोबत राहिली जयराज भैया होते या सगळ्यांनी ताकद दिली म्हणून मध्ये आपण अतिशय चांगले मत घेतले कुरसाळे देगाव मध्ये हजारचं लीड भेटल गाव कुरसाळेगाव काश्यमताचं लीड आहे का चांदापुरी मधून चांगले मत पडले आता सगळ्यांचे नाव सगळ्यांना माहिती येईल व्हॉट्सअपला सांगितलं